हाँ.
गाड़ी की गाड़ी की गाड़ी की गाड़ी की चाबी निकाली उन्होंने.
हाँ, क्या हुआ फिर?
हम नीचे उतरे, फिर उन्होंने कॉलर पकड़ा, हाथापाई की हमारे साथ में. हम भागने की कोशिश की वहाँ से, पर भी पाँच छः लड़के थे वहाँ में, हमको पकड़ा दोनों को. हम गाड़ी के नीचे उतरे. त्रिमूर्ति वाले, खदान वाले भी थे वहाँ पे पीछे में, तो वो भी उतरे गाड़ी के नीचे में. उनको मालक समझा, उनको भी मारा उन्होंने.
गावकऱ्यांची दादागिरी, चालक वाहक सह ट्रक ठेवला वेठीस. कायदा हातात घेणे इतके सोपे झाले का? संपूर्ण विषय असा की मोहपा गावानजदीक एका अपघातात बाप लेकीचा मृत्यू झाला. भरधाव ट्रकने आपला ट्रक निष्काळजीपणाने चालवत अपघात केला. त्या दोघी बाप लेकीचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही बातमी गावात पोहोचताच गावातले लोक अपघातस्थळी येऊ लागले. गावकऱ्यांनी रोष व्यक्त करत कायदा हातात घेत त्या ट्रक चालकास बेदम मारहाण करून तो ट्रक गावात नेऊन जाळला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन गावात पोहोचले आणि जखमी ड्रायव्हरला ताब्यात घेत उमरेडच्या दिशेने यायला निघालेले असताना गावातील काही तरुणांनी पोलीस गाडीची सुद्धा तोडफोड केली. कशीबशी ती पोलिसांची गाडी तेथून उमरेडच्या दिशेने निघाली. अतिरिक्त पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि संपूर्ण प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न केला. प्रकरण शांत होऊन सायंकाळी दोन्ही मृतदेहावर पोलीस बंदोबस्तात अंत्यसंस्कार सुद्धा झाले. परंतु काल रात्री पुन्हा तेथील लोकांनी कायदा हातात घेत एक ट्रक पुन्हा वेठीस धरले. झाले असे की प्रशासनाने आता त्या गावातून ट्रक नेण्यास ट्रक मालकास आणि क्रशर मालकास बंदी घातलेली आहे. परंतु बाहेर जाऊन आलेला एक ट्रक त्याला माहीत नसताना त्या दिशेने जायला निघाला. लागलीच त्याला अर्ध्या रस्त्यात हे प्रकरण कळले असता त्या ट्रक ड्रायव्हरने तेथून ट्रक वळवत असताना एका पांढरा स्कॉर्पिओमध्ये काही लोक तेथे आले आणि ट्रक ड्रायव्हरला धक्काबुक्की करत ट्रक ड्रायव्हर आणि क्लीनरसह तो ट्रक पुन्हा गावात नेऊन त्या ट्रकला गावात उभे करून पुन्हा हातात कायदा घेत वातावरण चिघळवण्याचा प्रयत्न करत काही लोक हा प्रकार घडवित आहे. विशेष म्हणजे पोलिसांची गाडी फोडणार याचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल आहे. त्यात एक तरुण गाडीवरती चढून गाडी तोडफोड करताना दिसून सुद्धा येत आहे. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई होणार का आणि अशा प्रकारे दादागिरी करणाऱ्या लोकांवर सुद्धा कारवाई होणार का याकडे आता लक्ष आहे. काल झालेल्या प्रकारामुळे ट्रक ड्रायव्हर आणि क्रशर मालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आता यावर उमरेड पोलीस काय कारवाई करतात याकडे मात्र सर्वांचे लक्ष आहे.
हम एक राज्य से खाना खा के जा रहे थे खदान की तरफ. बस खदान की तरफ हम पास में पहुंच रहे थे, दो दो चार किलोमीटर खदान थी. बस जंगल में हम पहुंचे, पीछे से ड्रिंक करके वो मोपा वाले आए, हमको रोके जंगल में. हमको बोले कहाँ जा रहे करके. हम बोले कि खदान जा रहे करके. तुमको पता नहीं है क्या बोले, इधर अपघात हुआ करके. हम बोले हमको पता है बोले, मगर गाड़ी खदान की तरफ नहीं जाती ऐसा पता नहीं था बोला.
तो बोले तुमको पता नहीं तो तुम आए क्यों बोले, मालक को पूछना था बोले, मालक ने भेजा क्या तुमको बोले। मैं बोला नहीं बोला, हमको बोला मालूम नहीं था इसलिए हम जा रहे थे बोला कि हमका ऑर्डर रहता तो हम जा रहे थे बोला, मालूम नहीं था तो हमको। तो ठीक है बोले। गाड़ी की चाबी निकाली उन्होंने, हम नीचे उतरे, फिर उन्होंने कॉलर पकड़ा, हाथापाई की हमारे साथ में। हम भागने की कोशिश की वहाँ से, पर भी पाँच छः लड़के थे वहाँ में, हमको पकड़ा दोनों को। हम गाड़ी के नीचे उतरे, त्रिमूर्ति वाले खदान वाले भी थे वहाँ पे पीछे में, तो वो भी उतरे गाड़ी के नीचे में, उनको मालक समझा, उनको भी मारा उन्होंने। फिर हम वहाँ से डरे हुए थे, तो दो चार लोग उनके बाजू वाले भी थे गांव वाले, उन्होंने बोला कि मारो मत बोले, गांव में गाड़ी लेके चलो बोले, फिर देखेंगे बोले गांव में। गांव के लोग बोला है वहाँ पे दो चार पुट्टे हमारी गाड़ी में बैठा है, हमारे कंडक्टर के साथ गांव में लेके चले गए। फिर वहाँ पे उतरा है और फिर उधर दादागिरी दिखाया हमको। फिर हमने पूछा, कहीं ना कहा बोले गाड़ी को आग लगाऊंगा बोले, बस हो गए।
कहना क्या था उनका? फिर उमरेड पुलिस आने के बाद क्या हुआ?
बस सर आने के बाद में सर के भी साथ बहस की है उन्होंने।